हॅलो, हां नमस्ते मॅडम.
हॅलो. हां कुठे आहे तुम्ही? नमस्ते.
अहो यायचं होतं तुमच्याकडंच. आत्ताशी आलो मी, आत्ताशी आंघोळ करतोय.
बरं बरं.
आहे का आज ऑफिसला?
आहे मी फलटणला जायचं आहे, माझ्या वडिलांचं श्राद्ध आहे ना.
बरं बरं बरं. आणि साबळेंशी बोललो मी.
तर तुम्हाला नाही हां.
आला का फोन त्यांचा?
कुठे काय तो फोन करतो आहे तुम्हाला, की मी परवाच सांगितलं कसं आहे ते.
अहो बोललो, भेटलो त्यांना.
नाही तर चुकून ते काय.
त्यांना मी ते पण बोललो सगळं, तर ते म्हणलेले आज पन्नास हजार रुपये देऊया.
हो.
म्हणलं नाही, झालंय सगळं आपलं जे तो दंड नाही नाही त्यांना मी सांगितलं.
ती झाली की आपली चर्चा सगळी. त्या दिवशी तुम्ही सांगितलंच ना, मी त्यांना कल्पना दिली ना.
सत्तावीस लाख सत्तावीस लाख रुपये जो दंड आहे ना, त्यात कमी करतायत मॅडम म्हणलं, तर तरी म्हटलं देऊन टाकू मग बोलतो.
हो सांगितलं ना.
सकाळी नाही फोन केला तिने अजून.
अहो ती फोन करता तुम्ही मला, काय तुम्ही पण कुठल्या जगात वावरताय.
नाही नाही हो का, शेवटी माणूस अडकलाय, दोन बिल अडकली, डिपॉझिट आहे.
नाही नाही चुकून करणार नाही तर मी सांगते ना तुम्हाला. एकमेव तुम्ही असे असाल जे स्वतःहून सगळ्या गोष्टी मला सांगतील.
होय.
हां, एकमेव तुम्ही. <laughs>
बरं बरं बरं. किती वाजता जाणार आहे फलटणला?
ठीक आहे, आता निघते मी एक पाच दहा मिनटात.
होय. म्हणून म्हणलं मला ते का अजून आत्ताशी आंघोळ चालली, मग आल्यावर दिले चालतील का तुम्हाला?
अर्ज द्यायचा होता मला, अर्ज देण्यासाठी मी थांबले येऊन मी.
म्हणजे?
दुपारचा अर्धे दिवसाचा अर्ज देऊन म्हटलं जावं, पुन्हा बोंबाबोंब करायला नको ना परत त्यांनी, म्हणून म्हटलं अर्ज टाकून गेलेलं बरं.
होय. मग संध्याकाळी भेटतो मी पाच वाजता तुम्ही आल्यावर. बरं बरं. नाही नाही, मी काय म्हणलं मॅडम, मी संध्याकाळी आल्यावर देऊन टाकतो तुम्हाला मग डायरेक्ट.
हां. नाही, मी उद्याच येणार आहे दुपारी आता.
होय.
संध्याकाळी तिथं असतो आहे ना, पूजा करायला लागते आणि सकाळी मग कब्रस्तानमध्ये पूजा असते.
अरे अजून. होय.
हां, इथे म्हणून तर मी आता निघते, दीड वाजता घरून निघणार आहे नमाज पढून.
बरं बरं. किती मला आता वेळ लागेल यायला, मी आत्ताशी आंघोळ करायला आत्ताशी.
नाही ठीक आहे, पण ते उद्या ह्याला पण तयार ठेवा.
ते तो आलाय की, म्हणून म्हणलं संध्याकाळी त्याला घेऊन आलो असतो मी तुमच्याकडं.
अहो ते आलं नाही तर ते आता किती दिवस चालले आपले हे
अहो तो गाठ घेणार आहे तुमची, मग म्हणलं आपणच जाऊ, नाही तर फोन कर म्हणलं त्यांना.
घ्यायची नुसती काय आत्ता आहे का तू त्याला सांगा मी इथे जागेवर आहे माझ्या.
बरं बरं, थांबा लगेच फोन लावतो.
अहो ते येत नाही हो, मला माहिती आहे ती सवय चांगली, मी खूप चांगलं ओळखते या लोकांना.
नाही नाही, होऊन जाईल.
ते खूप म्हणजे विचित्र आहे सगळे झाले.
मी देतो ते करून, आता बघूया आपण. त्याला सांगितलं, तयार झाला तो. तुम्हाला फोन पण लावणार होता.
हो तयार व्हावंच लागेल, तयार व्हावंच लागेल.
हां.
चार्ज मी रीतसर माझ्या हातात ओढले
पण ते एवढंच म्हणला की मी आत्ता फक्त दीड दीड लाख रुपये देणार म्हणतो.
आणि त्यांना समोर ठेवते की सगळं त्यांचं काही प्रॉब्लेम सगळं.
हां. म्हणतो एवढे काही मी देणं नाही आहे मॅडमला, किरकोळ असतील एवढे कुठले काढलेत म्हणून.
हां, खूप छान आहे म्हणावं. इतकं सगळं काय झक मारली कसं किती दिवस चालले त्याची कामं माहिती आहे का? तुम्ही होते म्हणून ती झाली तरी, कोणीच करत नव्हतं ते.
एवढे किती. बरं बरं बरं.
ठीक आहे, बघा ते असतील इथं तर सांगा त्यांना यायला, नाही तर मी निघते पाच मिनिटात.
चालेल. हो हो हो, येतो. बरं बरं, मी लगेच सांगतो.
तर त्यांना फोन करायला सांगा मला.
हो, सांगतो लगेच.
हां ठीक आहे, ओके, thank you. हां नमस्ते मॅडम.
नमस्ते.
नमस्ते. काय आलाय तुम्ही इकडे?
नाही आलो अजून, अजून घरीच आहे.
मग साडेबारापर्यंत दादा.
हो, ते ह्याचे किती घ्यायचे सलमानचे पैसे?
सलमानची पण दोनच आहेत मागची, नाही दोन तीन आहेत मला वाटतं त्यांची.
नाही नाही, किती हजार आहेत त्यांचे आता काय मला दोन आणि तीन बिल आहेत का काय आहे?
हो हो, तीन बिलं होती दादा त्यांची.
हो, तीन बिल.
त्याला माहिती आहे ते, त्याला माहिती आहे.
सलमानला का किती द्यायचे? आमचे फक्त दहा हजार द्यायचे आहेत ना?
त्यांना माहिती आहे. हो हो, दोनच आपली केली होती.
बाकी नाही आता. पण दोन तुम्ही मागची बिल केलेली, आत्ताची किती हे झालेली?
नाही, मागचीच केलेली मी तुमची.
हां हां, तेवढेच राहिले. आणि साबळेंनी फोन करायला लावला की साबळेंना म्हणलेलं, तर मग साबळे म्हटले उद्या सोमवारी येऊन देतो तुमचे. हॅलो.
सोमवारी तो ऑफिसमध्ये येणार दादा, तू तिथे काहीतरी नाटक करेल पुन्हा.
नाही, बाहेर देईल की सकाळ सकाळ साडेनऊ दहाला.
नाही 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 येत तो, तिथेच असतो ऑफिसमध्ये. हो.
म्हटलं ना मी पन्नास देतो, रिक्वेस्ट करतो.
कसले पन्नास? इतकी बिलं अडीचपर्यंत गेले त्याचं माहिती आहे का दादा?
पन्नास अडीच लाखापर्यंत गेले व्हय?
अहो सगळंच असंच घेतलंय त्यांनी, करतो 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 म्हणून सगळं असंच घेऊन गेलं.
नाही, ते म्हणलं की मी आत्ता पन्नास हजार रुपये देतो आणि एक पुढच्या बिलाला काय असेल ते एक दीड लाख रुपये देतो.
संपलाय त्याचा विषय आता. आता तो काय येतोय पुढचा दादा?
मग आहेत की बिल आहेत की दोन अजून.
हे आता माझ्याकडेच येणार की बिलं.
हो, तुमच्याकडेच येणार की मग.
नाही पण त्याला सांगा अजिबात नाही म्हणा, मी नाही थांबणार. ते चाप्टरपणा चाललेला असतो त्याचा डोंबेचा मिळून, ते नेहमीच झाले त्यांचं, मला चांगलं लक्षात आले ते.
हां,
तुम्ही त्याला सांगा दादा, नाही त्याच्याकडे द्यायचंच नाही.
डोंबेकडे देतोय का?
त्यानं आता पण सगळे त्यानं लंपास केले हो
कुणी? डोंबे.
डोंबेनी.
होय.
हो, दिवाळीपासून तर सगळं ना नाटक केले त्यांनी. नाही आता त्याला घेतलाय फायलावर बरोबर मी.
बरं, घेतलाय. चालेल,
नाही साबळीला सांगा तुम्ही ठणकावून, अजिबात तुम्हाला ऐकू नका.
मी बोलतो. पण मी आता ना फोन केला आज ह्याच्यात दुपारपर्यंत आलो, चालतंय का तुम्हाला?
नाही
माझ्या ना आंघोळ व्हायची उद्या.
हां चालेल की चालेल. म्हणजे काय मी पण वाचतच बसले पोथी.
हां, का फोन फोनपेवर पाठवू का तुमच्या?
आजचा मोठी उपवास आहे ना आमचा आजचा.
हॅलो.
नको नको नको, फोनवर नको नको, अडचणी कमी करा माझ्या तुम्ही सगळ्या.
नको ना? हां, चालेल. हां. नाही नाही, म्हणजे म्हणजे तुमचा कोण दुसरा नंबर असेल तरी पाठवले असते, तसं काय नाही.
<laughs> किंवा मग सलमानला सांगा, त्याच्याकडे लिहून द्या सगळं काय असेल ते तुमचं.
हां,
चालेल.
सलमानचे किती हे मला माहीत नव्हते, पण सलमानचे मालक म्हणलेले विचारा त्यांना किती राहिले. त्यांना पण आता माहीत.
कोण घोडके आहे का?
हां, गोडके किती राहिलेत म्हणजे त्यांनी पाठवले.
सलमानला मी सगळं सांगितले, सलमानला सगळं सांगितले मी.
होय ना, ते देतो मुलगा आणून पण बरोबर.
हो पण हे घोडकीचं नाटक चाललंय ना.
झाली की bill bill R T G S त्यांची.
हां, पण तरी नाटक चालूच असते त्याचं नेहमी.
बरं बरं,
चालेल, मला फक्त सलमानलाच विचारा तुम्ही, सांगत तुम्ही.
मग सलमानचे राहू दे, आमचे देतो मग आणून.
बरं बरं चालेल चालेल.
हां, चालेल. हो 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 हो, करतो करतो.
तर साबळीच्या मागं लागायचं तुम्ही, तेवढी मदत मला करा आता तुम्ही. हां, तुम्हाला मी दाखवते हवं तर ते सगळं मी लिहून ठेवलेलं डायरीमध्ये.
साबळेंचे का?
हो.
साबळे म्हणलेले मी सोमवारी पन्नास हजार देतो.
नाही नाही, त्याला सोडणारच नाही मी आता.
मग
तो पळून जाणार परत, मी सांगते तुम्हाला.
होय ना,
मला माहिती चांगलं त्याचं आता काय आहे ते पहिल्यापासून.
पण ते डिपॉझिट आहे की अजून मॅडम?
किती आहे रे तुम्ही?
डिपॉझिट असेल की वीस ती वीस एक असेल, वीस तीस.
नाही, ते आत्ता लगेच निघणार नाही ना.
नाही ना.
त्याला कधीचा होता ठेका त्यांचा हा?
त्याचा आठ महिन्याचा होता, पण त्याच्यावर अठरा महिने झाले.
नाही, तीन वर्षानंतर आपल्याला तीन वर्षानंतर देता येतो ना ते डिपॉझिट, ते लगेच आपण देत नाही.
अठरा महिने आहे. होय ना. डिपॉझिट. मग अजून दोन बिल आहेत मॅडम त्याची.
नाही, पण त्याला सांगाच तुम्ही नको, मी आता त्याला जास्त हे देणार नाही. हे असं मी क हे देऊन देऊनच हे लोक डोक्यावर बसतायत मग अहो.
बर बर. आणि ते सोलर ऊर्जा प्रकल्पाचं त्याच्यामुळे तुम्ही बाहेर गेलता का?
असं होतं. हो,
बर बर.
त्यात लावले त्याला कामाला,
हा
लावले त्यांना कामाला म्हणलं बरोबर.
लागलेत का?
हम्म.
बर.
त्यांचं प्रोजेक्ट होऊच देणार नाही. बिलं तर नाहीच नाही, बिलं सुद्धा अडवून अडकवून ठेवली सगळीकडून मी त्यांची.
हम्म. पण दिली गेलीत ना बिलं काहीतरी?
ती पहिली दिलेली मी नसतानाची
किती पाच कोटीच्या आसपास दिलीत ना काहीतरी?
साडेपाचच्या आसपास गेलेली आहेत, पण ती सगळी चुकीची दिलेली आहेत ती.
मग प्रोजेक्ट पूर्ण नाही आणि काही नाही ना.
काय काही केलेलं नाही दादा, फक्त नऊ महिन्याचा कालावधी दिला होता.
बर
चौदा दोन दोन हजार बावीसशे त्यांचा आदेश वर्क ऑर्डर आहे.
बर.
आणि आता काय चालू आहे दोन हजार चोवीस एप्रिल,
हं, हं, हं.
दोन वर्ष झाली तरी त्यांनी कामाचं काही थांगपत्ता नाही. नुसते पॅनल बसवले तेव्हा आणून आणि बिलं घेऊन गेलेत पहिली.
होय.
तर पहिल्या लोकांना पण ठपका ठेवले माझ्या आधीच्या लोकांना की तुम्ही काही तेवीस टक्के जादाचं टेंडर असून तुम्ही बघितलं काय, तुम्ही कुठल्या आधारे ते तक्त्यावर सह्या केल्या,
बर बर. अबाव टेंडर. बर.
टेक्निकलला म्हणा फायनान्शियलला म्हणा,
हं, हं, हं.
लक्ष द्यायला पाहिजेत ना या गोष्टी. इतके टक्के जेव्हा पहिलंच टेक्निकलचं ओपन करतो त्या कागदपत्रानंतर फायनान्शियल ओपन करतो आपण, पण त्यावेळेस तिथे लिहिलं जातं त्या नोटिंगवर की इथे इतके टक्के जादा नाही दर आहे, तर याच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी सादर केले म्हणून.
हं, हं. बरं. हं, हं. बरं
मग तिथं काम आहे आपलं की तिथं लिहिणं अपेक्षित आहे. जास्तीत जास्त चार पॉईंट नव्याण्णव टक्के जादाने देऊ शकतो आपण,
बरं.
अगदीच निकडीचं असेल तर दहा टक्के जादा असं येते.
मग आता परवा बांधकामची पण बिलं सगळी निघाली म्हटलं, ते आता भेटले असतील तुम्हाला का नाही?
कोण
बांधकामवाले रोहित जाधव वगैरे.
नाही ना, रोहितला निरोप दिला बघा जर तुमच्या पट्टीत असेल बोलणं, फोन केलाय मी त्यांना, पण म्हणलं मी बाहेर आहे.
हां.
परवा दिवशी केला होता मी पण त्यांना.
हं, हं.
बघा जर तुमच्या बोलण्यात हे होत असेल.
कोण आता येतच नाही म्हणजे थोडक्यात ते हे झाल्यामुळं. सहीच हां.
नाही नाही, मी नसल्यामुळे लोक ही झाली जरा,
हां.
कारण माझ्यामुळे त्यांची कामं सगळी व्यवस्थित होत होती, कुठलाही त्रास कुठल्या बाबतीत त्यांना होत नव्हता.
हं. लगेच आर टी जी एस व्हायची बिल.
हां, नाही मी त्रास देतच नव्हते मी कुणाला की असं झालं तरच होईल, अजिबात नाही. ते आलं त्यांचं रितसर फाईल आली, व्यवस्थित चेक करून त्यात अडचणी असतील तर त्यांना सांगत होते मी की हे आणून जोडा, आणि मग मी पुढे पाठवत होते ते, तिथल्या तिथं तो सॉर्ट आउट करत होते मी प्रॉब्लेम तो, असं केलं.
होय ना. बर बर. हां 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 हां.
आणि आता यांनी जे केलं त्याचं सगळं असंच केलेलं.
जाऊ दे, पण आता ते आमचे तर मी म्हणलं आंघोळ करून येतो, फोन करतो तुम्हाला तिथं आलो.
माझे हो या या चालेल.
हां हां चालेल.
हो चालेल चालेल.
हां ओके.
ओके दादा. साब हां बोला ना दादा. नमस्कार.
हां, आलाल तुम्ही पालिकेत?
नाही, मी आत्ता घरी आले.
होय. मी म्हणलं सुटला का काय.
नाही, नमाजची वेळ आहे ना म्हणून आले सहा वाजता.
बरं बरं, मग उद्या?
तुम्ही कुठे आहात?
मी आत्ता बघा आता मंगळवार तळ्यावर आलो.
बरं, इकडे येतं आहे का विशाल मेगामार्टजवळ?
विशाल मेगामार्ट?
हां, तिथे आहे मी, त्याच्या जवळच आहे राहायला ना आपल्या कुबेर गणपतीजवळ.
विशाल मेगामार्ट विशाल मेगामार्ट. होय, तेच म्हणलं मॅडम काय मग उद्या सकाळी दिले असते चालतील का?
उद्या सुट्टी आहे ना दोन दिवस.
मग उद्या आहे दुपारी मी देईन तुम्हाला वाटल्यास. मी आत्ता आलो तिथनं हे करून, तुम्ही नाही दिसला, म्हटलं इथं नको फोन लावतो तुम्हाला.
नाही, मी लवकर आले, नमाजची वेळ होते ना म्हणून यावं लागतं लवकर.
हम्म. आणि ते मनवे साहेब म्हणत होते किती द्यायचे आहेत विचारून घ्या. ते आत्ताचं म्हणे आमचं एक बिल आलं आहे तुमच्याकडे का आठ दिवसाचं,
बरं बरं बरं.
ते पण काढून द्या मॅडम तेवढं.
हो ते करूया, तसं काही इश्यू नाही.
मग फक्त हे मागचे दहा हजार रुपये देतो तुमच्याकडं आत्ता.
हो हो दादा चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
चालतंय ना? का आत्ता पोराला पाठवू कोणाला तरी?
हो हो चालेल चालेल, त्यांना विशालजवळ पाठवून द्यायचं.
हं. आणि त्या अहिल्यादेवी होळकरवाल्यांचं पण बिल निघालं आहे, ते म्हणलेले अहो आमचे पण द्यायचे. ते शेख म्हणून मुलगा आहे आमचा.
हो हो, स सलमानभाई.
हां, सलमान आमचा. तो म्हणला अहो बिल जमा झालं आहे ते काहीतरी, ते काहीतरी सतरा हजार रुपये का काय द्यायचे.
हो.
सतरा नाही दहा सतरा हजार रुपये आरोग्यवाल्यांना द्यायचे.
मग तो कुठे आहे?
हां हां हां.
तो आहे कुठं मग तो?
त्याला गे बोलवू का मी आत्ता? त्याचे पण द्यायचे होते.
हो हो चालेल चालेल ना चालेल ना.
सलमानला हे करायला होतो.
हो हो, त्यांनाच पाठवून द्या मग इथं हवं तर, असं करा.
बाकी आणि साबळे साबळेंना पण मी फोन लावलेला आत्ता.
हां, काय म्हणतोय?
म्हणलं अहो मॅडमची गाठ घ्यायची, तर अहो शिंदे म्हणले ऑफर जास्त आहे.
हां,
म्हणलं कुठले ऑफर जास्त, मागचे राहिले.
काय ऑफर जास्त?
किती राहिले तरी मागचे ते?
अहो सगळंच राहिले दादा, सगळी बिलं त्यांनी ठेवली आहेत, काहीच केलेलं नाही त्यांनी.
मग त्यांनी कुणा सावतांकडे दिले काय मग?
नाही नाही, आत्ताचे दिले असतील मधले, माझे काहीच त्यांनी केलेलं नाही आहे.
होय.
मी लिह लिहून ठेवलं आहे प्रत्येकाच्या तेवढ्यासाठी.
तुमचे किती द्यायचे राहिले त्यांचे? म्हणजे मला बोलायला लगेच त्यांना.
सगळंच सगळंच राहिले. तुम्हाला नाही का दाखवलं मागे सुद्धा?
टोटल किती तरी?
नाही आता तसं माझ्या लक्षात नाही.
नाही, एक दीड लाख रुपये तरी.
हो, त्याच्यावर जातं आहे ते. तरी मी त्यांना म्हणले होते, अहो इतकं ओझं वाढवते तुम्ही, तुम्हाला जमेल का?
होय. हां हां.
कशाला एकदम डोईजड करून घेता, असंही बोलले.
निघालं की पंचेचाळीस लाखाचं काहीतरी निघालं आहे, आठ लाख दंड काढला काही. मग ते होतील ना.
नाही नाही, पण मी मागचे केलं ते सगळं केलं आहे, खूप झालं आहे त्याचं खूप आहे.
ते म्हणले मागचे दिलेत मी त्यांना ऑडिटला पन्नास हजार रुपये दिले काय वगैरे.
तो जमाना झाला. ते ऑडिटर आले होते ना आपले सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबर तेव्हाची गोष्ट आहे ती.
हां हां.
त्याचा काही संबंध नाही इथे.
बरं बरं.
तुम्ही बोला दादा पण त्यांच्याशी, त्यांना तितकं टेन्शन.
तर मी काय करतो, सलमान आणि मी मग उद्या येतो, माझं म्हणणं आहे तुम्हाला फोन करून येतो मग. विशाल मेगा मार्टपाशी का?
हां, विशालजवळ.
बरं, विशाल मेगा मार्टपाशी जाऊ ते हिशोब एकदा क्लिअर करू.
बरं.
पण ते सावतांकडं एकदा परत नाही ना आता उद्यापासून जाणार?
नाही नाही नाही.
आणि ते परत आमच्या मागे लागायचे.
नाही लागणार ते, माझ्या शब्दाच्या बाहेर नाही नाही.
नाही ना? सावंत का?
नाही नाही, मी मी बोलली की बसून असतात ते.
चालतंय. मग आम्ही दिले की तुम्ही तेवढं फोन करून सांगा त्यांना, नाही तर परत आमच्या मागं.
नाही नाही, त्यांची काय मी करेन, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तो बोलूया त्यांना, काहीच इश्यू नाही तसं.
हां. चालेल चालेल. मग मी उद्या सकाळी फोन करतो तुम्हाला अकराच्या दरम्यान.
हां, ओके. चालेल चालेल, काही हरकत नाही.
चालेल, ओके ओके okay.
हो, thank you thank you हां.